मग आज माझा कसला अवतार झाला आहे. सगळ्याला गुड आफ्टरनून. दुपारी झालेले आहे, दुपारच्या तीन वाजत आलेत. किती हो, खरंच किती वाजले होता, बापरे. बघा सकाळी मी चहा आणि टोस्ट खाल्ले, दोन टोस्ट खाल्लेत अवघ्या. आणि सकाळपासून मी काहीच खाल्लं नाही. दोन वाजता माझं जेवण असतं, अजून मी काहीच खाल्लं नाही. घरात तर एवढा राडा झाला आहे ना, लय तर लय राडा झाला. तर तुम्ही म्हणसाल कशाचा राडा झाला आहे, आता काय सांगायचं तुम्हाला. इथं पाठीमागं मी पाठीमागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये लाईव्हमध्ये दाखवलं होतं की घराचं काम चालू आहे. त्यांच्या घराच्या कामामुळे एवढी घरात धूळ झाली होती, एवढी भांड्यावर धूळ झाली होती, त्यामुळे मी आज इतका पसारा काढलाय ना, काय सांगूच नका. नाही पसारा पसारा घरात राडा काढलाय मी. सकाळपासून इतकी थकून गेले ना मी ते राडा काढून. आता तेवढा राडा काढला आणि तेवढा राडा मला ठेवायचा एकटीलाच. हाय दिदू दादा हाय तशीच मदतीला, त्यांना लय ओरडावं लागतं, लय सारखं बोलून बोलून असं वाटतं की त्यांना बोलण्यापेक्षा आपण एकट्याने केलेलं बरं. पण तरी पण दिदू ते हाताखाली देते माझ्या. आता दाखवणार आहे मी तुम्हाला काय काय राडा काढला. एवढं थकल्यासारखं झालं, असं वाटायला लागलं की थोडा वेळ झोपावं निवांत. आणि मला सांगा ना, पिंपल माझ्या गालावर कधीच येत नाहीत बरं का, कसे पिंपल यायला लागलेत. आले तर ना एकच येते बरं का, एकच येते जर महिन्याला एक येते जाते पण ते. पण आता ह्यावेळेस काय ते टेरेसवर झोपल्यामुळे मच्छर चावले आणि ते फोडल्यामुळं का असे काळे डाग होते त्याच्यावर. ते मला बॅक कॅमेराने दाखवते सो किती राडा काढलाय मी. आणि मी काही जास्त वेळाचे लाईव्ह घेणार नाही शक्यतो. का दाखवतो मला एवढी सगळी भांडी घासली होती सकाळी अकरा वाजल्यापासून ते तीन वाजेपर्यंत. आत्ताच कुठे बसले होते, चला म्हणलं आपण लाईव्ह घेऊया. लई धुळ जाते बघा, सगळी भांडी घासते, क्लिअरच केले. आता परत परत ते मान्य पुसायची, धुवायची, सा साफसफाई करायची, सगळं राडा. अजून पोटात अन्नाचा घास नाही. दोघं मान्य सग सगळे राडा काढलाय. आता ते बाकीचे सगळे रात्री घासलेले तिथे डबे बिबे तिथले. आणि काही मान्य सगळे पुसून बिसून काढायचे आहेत, परत त्याच्यावर पेपर टाकायचे आहेत. फ्रीज फ्रीज सगळं पुसलेलं आहे, पाणी भरलेलं आहे, ओके केलं. अजून लईच राडा आहे. तर भात घातलेला आहे शिजायला.